Geo Marathi, ते धडक ते धडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. शेतकरी कर्जमुक्ती आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने अनोखे आंदोलन केलंय. विठ्ठल मंदिरासमोर नामदेव पायरीवर अभिषेक घालून शेतकऱ्यांनी थेट पांडुरंगाला साकडं घातलंय. बा विठ्ठला, या सरकारला शेतकरी कर्जमाफी व शक्तीपीठ रद्द करण्याची सद्बुद्धी दे, असे साकडे घालण्यात आलंय. शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे अनोखे आंदोलन करण्यात आलंय.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. विठ्ठला, प्रार्थना आहे, सरकारला सुबुद्धी दे.
शेतकरी कर्जमुक्ती आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी महाराष्ट्रातील शेतकरी प्रचंड आक्रमक झाले आहेत. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, विधिमंडळातील गटनेते आमदार सतेज पाटील आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर येथील नामदेव पायरीवर अभिषेक घालून अनोखे आंदोलन केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 6 जुलै रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा करणार आहेत. या पूजेच्या आधी मुख्यमंत्र्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेला राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमुक्तीच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, तसेच राज्यातील जनतेवर व शेतकऱ्यांवर अन्यायकारी ठरणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी सुचावी, असे साकडे विठ्ठल चरणी घालण्यात आले. या अनोख्या आंदोलनासाठी सांगली, कोल्हापूर, सोलापूरसह परिसरातील हजारो शेतकरी उपस्थित होते. त्यामुळे आषाढीच्या पूजेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची घोषणा करणार का, याची उत्सुकता लागून आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.